हॅलो नमस्ते मित्रांनो. तर आता आपले फुटिंग भरणे चालू आहे. कॉलमचे खालचे तळातले फुटिंग चालू आहे मित्रांनो. तर पेनोशेट साळवे फुटिंग भरीत आहेत आणि आता आपलं बांधकामची साईज साडे एकवीस बाय साडेतेरा आहे मित्रांनो. म्हणजेच आत आत दहा बाय बाराच्या दोन खोल्या होतात. पडवीनंतर आपण सेपरेट करणार आहोत पुढं. तर आता फुटिंगचं कॉन्क्रीट चालू आहे. एका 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 फुटिंगला दोन दोन गोण्याचं कॉन्क्रीट चालू आहे मित्रांनो. म्हणजे बारा गोणे आपल्याला फुटिंगला घालवायचे आहेत. त्याच्या आधी आपण डबल सोलिंग केलं आहे आणि डबल सोलिंग करून त्याच्यावर चार इंची पी सी सी केली आपण, कॉन्क्रीटची पी सी सी केली आणि त्याच्यावर आपण जाळी बसवलेली आहे. चार बाय चारची जाळी बसवली आणि त्या जाळीला आपण कॉलम नऊ पंधराचा कॉलम फिटिंग केलेला आहे मित्रांनो. आणि आता तो गुन्ह्यात आणि राईट अँगलमध्ये घेऊन तर त्याचे फुटिंग भरणे चालू आहे. तर आज मित्रांनो महाशिवरात्रीचा वार, पवित्र असा वार आहे आणि या दिवशी आपण फुटिंग भरायचं काम चालू केलं.
आणि मित्रांनो, रस्त्याचं आणि आपलं फाउंडेशनचं अंतर आपल्याला मॅच करून घ्यावं लागेल. रस्ता जवळजवळ चार साडेचार फूटची लेवल आहे, ट्यूब लेवल. पण मी कमीत कमी चार फुटापर्यंत फाउंडेशन उचलून घेणार मित्रांनो, म्हणजे दिसायला जरा व्यवस्थित दिसेल रोड लेवलला. पण खर्चही तितकाच येणार आहे मित्रांनो. तर चला पाहू पुढच्या व्हिडिओ तुम्हाला दावतो फाउंडेशन कसं झालं ते. धन्यवाद.